अखिल गुरव समाज संघटना महाराष्ट्र राज्य संलग्न गुरव समाज विकास सामाजिक संस्था पाटण व कराड तालुका. गुरव समाज पाटण, कराड व पलूस तालुक्यातील समाज बांधवांना आवाहन करण्यात येते की गुरव समाज दिनदर्शिका दोन हजार सव्वीस या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा अखिल गुरव समाज संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अण्णासाहेब शिंदे सो यांच्या हस्ते प्रकाशन करण्याचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमास राज्य कार्यकारिणी व जिल्हा कार्यकारिणीचे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमास आपण सर्व बांधवांनी उपस्थित राहावे. स्थळ डॉक्टर आनंदराव पुजारी, नाडे नवा रस्ता यांच्या घरी, सोमवार दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता. निमंत्रक अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व सर्व सभासद.